राज्यामध्ये पावसानं हाहाकार माजवलेला आहे. मराठवाड्यामध्ये पावसानं मोठ्या प्रमाणावर जनजीवन विस्कळीत केलेलं आहे आणि अशामध्येच धाराशिव जिल्ह्यामध्ये पुराचा हाहाकार सुरू असताना जिल्हाधिकारी कीर्ती किरण पुजार आणि निवासी उपजिल्हाधिकारी शोभा जाधव या नाच गाण्यामध्ये दंग असल्याचं दिसलंय. तुळजापुरात नवरात्र महोत्सवानिमित्तानं आयोजित सांस्कृतिक कार्यक्रमातील डान्सचा व्हिडिओ व्हायरल झालाय. तुळजापुरात मंदिर संस्थाननं यावर्षी सांस्कृतिक कार्यक्रमाचं आयोजन केलेलं होतं. यामध्ये त्यांच्या नृत्याचा व्हिडिओ व्हायरल झालाय. एकीकडे जिल्ह्यामध्ये पुराचा हाहाकार आहे, जनता या पुरामुळे त्रस्त आहे, मात्र अधिकारी नाचण्या आणि गाण्यामध्ये दंग आहेत. हा संताप येणारा व्हिडिओ सर्वांनी पाहिलेला आहे. पूरग्रस्तांच्या जखमेवर मीठ चोळण्याचा हा प्रकार आहे अशी टीका आता केली जाते. तर धाराशिव संकटामध्ये आहे, मात्र जिल्हाधिकाऱ्यांचं बेजबाबदार वर्तन समोर आलेलं आहे. अनेकांचे संसार उद्ध्वस्त झालेले आहेत, शेतकऱ्यांची शेतं नष्ट झालेली आहेत. होतं नव्हतं तेवढं सर्व या महापुरानं हिरावून नेलेलं असताना हे जिल्हाधिकारी आणि उपजिल्हाधिकारी मात्र नाचण्या गाण्यामध्ये व्यग्र असल्याचं दिसलेलं आहे. आणि या संदर्भात बोलण्यासाठी आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत फोनच्या माध्यमातून शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे खासदार ओमराजे निंबाळकर. सर, आपण हा संपूर्ण व्हिडिओ पाहिलेला आहे. उपजिल्हाधिकारी आणि जिल्हाधिकारी नाच गाण्यामध्ये दंग आहेत. एकीकडे सर्वस्व हिरावून नेलेलं आहे धाराशिव मधल्या महापुरानं आणि त्याचबरोबर मराठवाड्यामध्ये इतर जिल्ह्यांमध्ये सुद्धा तीच परिस्थिती असताना जिल्हाधिकाऱ्यांना मात्र त्याचं काहीही सोयरं सुतक नाही असं दिसतंय.
निश्चितपणे जे काही दिसतंय ते अतिशय असंवेदनशीलतेचं लक्षण आहे आणि त्याचा निषेध करावा तेवढं कमी आहे. आज आपण बघितलं असेल धाराशिवमध्ये आणि धाराशिवच्या शेजारच्या जिल्ह्यामध्ये इतक्या भयंकर प्रमाणात त्या ठिकाणी पाऊस झालेला आहे आणि त्या पावसामुळं त्या ठिकाणी शेतकऱ्याचं जे अतोनात नुकसान झालंय, मला वाटतंय त्याची तुलना मागच्या शंभर वर्षात अशा पद्धतीचा महाप्रलय आणि नुकसान इथल्या कुठल्याही शेतकऱ्यांनी किंवा माणसांनी बघितलेलं नाही. त्याची जमीन वाहून गेले, जमीन खरडून गेले, पीक त्या ठिकाणी वाहून गेले, त्याच्या घरात सगळा चिखल झालाय आणि अशा प्रतिकूल परिस्थितीमध्ये तो शेतकरी चिंतेत आहे की आता माझी जी लेकरं शिक्षणासाठी आहेत त्या लेकरांची फीस भरू कुठून, जी जमीन आहे ती जमीन नीट करण्यासाठी जे कर्ज घेतलं होतं बँकेचं ते फेडू कुठून, ती जमीन नीट करू कुठून, त्याला अन्नाची पाण्याची सगळी भ्रांत आहे की एक पैसाही त्याच्या खिशात नाही. आणि अशा आर्थिक विवंचनेत शेतकरी असल्यामुळे आपण बघितलं असेल धाराशिव जिल्ह्यामध्ये कळंब तालुक्यात आवाडशिरपुरा इथल्या एका शेतकऱ्याने आत्महत्या केली, भूम तालुक्यामध्ये म्हात्रेवाडी इथल्या एका शेतकऱ्याने आत्महत्या केली, बार्शी तालुक्यातल्या दहिटणा आणि काळीनारी इथल्या शेतकऱ्याने आत्महत्या केली. मला सांगा, स्वतःची लहान लेकरं कुटुंब मागं ठेवून कुठल्या शेतकऱ्याला स्वतःच्या गळाभोवती गळफास घेऊन आत्महत्या करावी वाटत असेल हो?
अरे
का का करतोय ते हे सगळं? अतिशय प्रतिकूल परिस्थिती आहे, भीषण आहे, स्वतःचा प्रपंच तो भागवू शकत नाही आणि अशा परिस्थितीमध्ये आपण बघत असताना त्याच्याकडे संवेदनशीलतेनं बघणं गरजेचं आहे. लोकप्रतिनिधी असू दे, अधिकारी असू दे, आपण त्याला आधार देणं गरजेचं आहे. आपण त्याला सांगणं गरजेचं आहे की बाबा रे आम्ही तुझ्या पाठीशी आहेत. पण अशा पद्धतीचं वर्तन जर आपल्याकडनं अधिकाऱ्याकडनं होत असेल तर मला वाटतं ते अतिशय दुर्दैवी आहे, निषेधार्ह आहे आणि अशा पद्धतीचं वर्तन आपल्याकडून होणार नाही याची दक्षता आपण सगळ्यांनीच घेतली पाहिजे. मला आपल्याला एक गोष्ट सांगायची आहे, ह्या सांस्कृतिक महोत्सवाचं निमंत्रण मला देखील होतं, पण त्याच दिवशी आपण बघितलं असेल वडनेर मधली चार लोक स्वतःच्या जीवाच्या आकांतानं त्या ठिकाणी त्या पाण्यात अडकलेली होती.
हम्म हम्म हम्म
तिथं मग त्या सांस्कृतिक महोत्सवाला जाणं महत्वाचं होतं का ते लोकांचा जीव वाचवणं महत्वाचं होतं? मला वाटतं आपण प्राधान्य ठरवणं गरजेचं आहे की कुठल्या गोष्टीला दिला पाहिजे. आणि आज शेतकरी अडचणीत आहे, त्याची पंचनामे करणं गरजेचं आहे, त्याला तातडीची मदत त्या ठिकाणी मिळवून देणं गरजेचं आहे. मला वाटतं ह्या सगळ्याचा विचार करून आपला वेळ या सांस्कृतिक महोत्सवात वाया घालवण्यापेक्षा आपण आपला वेळ त्या शेतकऱ्यासाठी, त्याला मदत मिळ देण्यासाठी, त्याला अन्न पाणी सगळ्याची भ्रांत आहे ते करण्यासाठी गरजेचं आहे. हे लक्षण अतिशय दुर्दैवी आहे, त्याचा निषेध आहे आणि सगळ्यांनी संवेदनशीलतेनं त्याच्याकडे बघावं इतकीच माझी अपेक्षा आहे. आणि शेवटची माझी मागणी आहे की तो सांस्कृतिक महोत्सव तुम्ही रद्द करा आणि त्याच्यातनं जे काही खर्च तुम्ही पैसे करणार आहेत ते पैसे तुम्ही पहिल्यांदा पूरग्रस्ताला द्या, बंद करा, हे योग्य नाहीये, अतिशय दुर्दैवी आहे.
हम्म बरोबर सर, आपली मागणी अगदी अतिशय रास्त आहे. अशा पद्धतीचं हे निलाजरं कृत्य या जिल्हाधिकारी आणि उपजिल्हाधिकाऱ्यांनी केलेलं आहे. या संदर्भात त्यांच्यावर कारवाई व्हावी यासाठी तुम्ही काही पावलं उचलणार आहात का?
निश्चितपणे फक्त मला एक सांगायचंय की ज्या दिवशी महापूर आला होता त्या दिवशी सकाळी माझा पहाटे चार वाजता फोन उचलणारे हे जिल्हाधिकारी होते. त्यांनी त्या दिवशी संवेदनशीलतेनं सगळं नियोजन केलं, सगळं काम केलं. ठीक, निश्चितपणे ते त्यांचं कर्तव्य आहे, जबाबदारी आहे. पण मला वाटतं अशा पद्धतीचं असंवेदनशील वर्तन त्यांच्याकडून कुणाच्याही अपेक्षा नाहीत. मला वाटतं आपण जबाबदारीनं वागणं गरजेचं आहे आणि अशा कृती होत असतील तर ते लोकांमध्ये काय संदेश जाईल आणि असा चुकीचा संदेश जात असेल तर मला वाटतंय मग तिथं निश्चितपणे कारवाई ही अपेक्षित आहे. चुकीला कुणीही या ठिकाणी माफी देऊ शकत नाही. शेतकरी प्रचंड अडचणीत आहेत, प्रचंड परेशानीत आहेत आणि त्याच्या परिस्थितीमध्ये आपण त्याच्यात लक्ष देण्याच्या ऐवजी जर अशी कृती आपली घडत असेल तर ते निषेधार्ह आहे, त्याचा करावा तेवढा निषेध कमी आहे.
अगदी धन्यवाद सर आपण दिलेल्या या प्रतिक्रियेसाठी. तर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे खासदार ओमराजे निंबाळकर आपल्यासोबत होते आणि त्यांनी या कृतीचा निषेध केलेला आहे. अशा पद्धतीचे बेजबाबदार वर्तन हे योग्य नाहीये असं त्यांनी म्हटलेलं आहे. तर आपण हा व्हिडिओ पाहतोय, कशा पद्धतीने धाराशिव जिल्हाधिकाऱ्यांनी हे वर्तन केलेलं आहे. कुठल्याही प्रकारचं भान त्यांना नव्हतं. या संपूर्ण कार्यक्रमामध्ये ते सहभागी झाले. इतकंच नाही तर त्यामध्ये त्यांनी नृत्य सुद्धा केलेलं आहे, ठेका धरलेला आहे. एकीकडे धाराशिव जिल्ह्यातले ग्रामस्थ शेतकरी त्रासलेले आहेत, त्यांच्या हातामध्ये आता काहीच उरलेलं नाहीये, त्यांना तीन ते चार दिवस काही खायला सुद्धा मिळालेलं नाहीये. असं सगळं असताना, त्यांचा संसार उद्ध्वस्त झालेला असताना, त्यांचे काही नातेवाईक सुद्धा मृत्युमुखी पडलेले असताना, जनावरं दगावलेली असताना, शेतकरी देशोधडीला लागलेला असताना अशा पद्धतीचं असंवेदनशील कृत्य या जिल्हाधिकाऱ्यांनी, उपजिल्हाधिकाऱ्यांनी केलेलं आहे. ही दोन दृश्य, एकीकडे पुरामुळे ग्रामस्थ संकटामध्ये आहे तर दुसरीकडे जिल्हाधिकारी मात्र नाचण्या गाण्यामध्ये व्यग्र आहेत. तर या संदर्भात ajit pawar यांनी काय प्रतिक्रिया दिली ते सुद्धा पाहूयात.
दादा, शारदीय नवरात्र शारदीय नवरात्रोत्सव तुळजापूरमध्ये पार पडत होता. काल अ, सांस्कृतिक कार्यक्रम तिथे झाला आणि तिथले महसूल अधिकारी आणि ज्या कलेक्टर आहेत त्यांनी या सगळ्या जिल्हाधिकारी या सगळ्यात अ, त्यांनी सहभाग घेत अ, मंचावरती नृत्य झाल्याचा एक व्हिडिओ व्हायरल होतोय. काल रात्री तो सगळा शारदीय नवरात्रोत्सव तुळजापूरमध्ये पार पडला. एकीकडे दादा.
मला त्या मला त्याबद्दल काही माहिती नाही. आपण आत्ता माहिती दिली, कारण सकाळी लवकर इथं साडेसहालाच मी आलेलो आहे. थांब रे बाबा, आलेलो आहे. त्याच्यामुळं मी माहिती घेऊन त्याच्या संदर्भातलं माझं स्टेटमेंट करेन.